संपूर्ण देशभरात ईद ए मिलादचा सण हा 5 सप्टेंबरला मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा झाला आहे. पण मेडशीमध्ये आज गावात मिरवणूक काढून खीरपुरीचं आयोजन तसंच फैजाने रजा मदरशामध्ये करण्यात आलेलं होतं. आजच्या दिवशी इस्लामचं प्रतीक म्हणून मुस्लिम बांधव त्यांच्या हाताभोवती हिरवे पट्टे गुंडाळतात आणि हा दिवस मोठ्या धूमधडाका आणि देखाव्यानं साजरा करतात. या विशिष्ट दिवशी मुख्य रीतिरिवाजांपैकी नवीन कपडे बदलणं, मिठाई देणं आणि मशिदीमध्ये जाणं. मुस्लिम अल्लाहचे आशीर्वाद मागतात आणि अद्वितीय प्रार्थनाही करतात. ईद ए मिलाद उन नबी, ज्याला मौलिद असं सुद्धा म्हटलं जातं, प्रेषित मोहम्मद यांची जयंती साजरी करतात आणि अनेक मुस्लिमांनी इस्लामिक चंद्र दिनदर्शिकेतील तिसरा महिना रबी अल अव्वालच्या 12 तारखेला चिन्हांकित केला आहे. प्रार्थना, प्रवचन आणि पैगंबरांच्या जीवनाचं आणि शिकवणींचं पठण हे सगळं ह्या दिवसाच्या उत्सवाचा भाग आहेत. भारतामध्ये ही सार्वजनिक सुट्टी म्हणून ओळखली जाते. जगभरातील मुस्लिम बांधव हा सण मोठ्या उत्साहानं साजरा करतात. सौदी अरेबियातील मदिना हे प्रेषित मोहम्मद यांचं जन्मस्थान आहे आणि त्या दिवशी मेडशीमधील सर्व मुस्लिम बांधवांनी फैजाने रजा मदरशापासून मिरवणूक काढून गावातील नागरिकांना गोड प्रसाद वाटप केला आणि फातेहा खानी करत सर्व धर्मीय गावातील नागरिकांनी मुस्लिम बांधवांनी ठेवलेल्या भोजनाचा मनमुराद आनंद घेतला. गावातील सर्वांसाठी खीरपुरीचं भोजनाची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली होती. या कार्यक्रमाचं आयोजन गावातील मुस्लिम बांधवांनी केलेलं होतं.